मालेगाव प्रकरणामध्ये एक धक्कादायक खुलासा झालाय. आरोपी असणाऱ्या विजय खैरनारला कोण वाचवण्याचा प्रयत्न करतंय, दादा भुसे यांनी त्याचं नाव घेतलंय. मालेगावमधील डोंगराळे या गावामध्ये घडलेली ही घटना जेव्हा उघडीस आली तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा विरोध केला जातोय. आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा न देता त्याचा तात्काळ एन्काउंटर करावा. पण आज मालेगावच्या कोर्टाच्या बाहेर प्रचंड प्रमाणात लोक आक्रमक झालेले पाहायला मिळाले. तर दुसरीकडे दादा भुसे यांनी आरोपी असणाऱ्या विजय खैरनारला कोण वाचवतंय याचं नाव देखील घेतलं. कोण आहे तो व्यक्ती नेमकं आरोपी विजय खैरनारला वाचवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्या पाठीमागं त्याचा उद्देश काय? विजय खैरनारने जो भयंकर प्रकार केलाय त्याच्यामध्ये त्याला कोणी साथीदार होतं का? या संदर्भामध्ये देखील कोर्टामध्ये बोलणं झालं. खरंच आरोपी विजय खैरनार याला कोणी मदत केली आहे का? त्याला कोण वाचवण्याचा प्रयत्न करतंय, नेमकं कशासाठी प्रयत्न करतंय? आमदार आणि मंत्री असलेले दादा भुसे यांनी नेमकं कोणाचं नाव घेतलंय? चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण पाहूया.
आपले डीवायएसपी त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतात. मला वाटतं की डोंगराळे आणि मालेगाव तालुक्याला बदनाम करण्याचं हे कुटील कारस्थान आहे. त्याची सुरुवात जर अशा पद्धतीने होत असेल, जर याला गांभीर्याने घेतलं जात नसेल तर ही गोष्ट योग्य नाही. आणि म्हणून येणाऱ्या 2 दिवसामध्ये आजच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या डीवायएसपी बावीसकरकडनं हा पदभार काढून घेतला जावा आणि त्याची बदली आपल्या या तालुक्यातून करण्यात यावी आणि वरिष्ठ IPS अधिकाऱ्याकडे संपूर्ण मालेगावकरांच्या भावना आहेत की त्याला निलंबित केलं पाहिजे. हे डोंगराळे आणि मालेगावला महाराष्ट्र शासनाला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे आणि म्हणून हे बिलकुल सहन करून घेतलं जाणार नाही. या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे त्या ठिकाणी निश्चितपणे करू. हे पण मी या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. सर्व दुःखी जणो आपल्या मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये ही अतिशय निर्दयी दुःखद घटना झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की रविवारी ही दुःखद घटना, निर्दयी घटना झाली. गावकऱ्यांचा निरोप आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आत आपल्या पोलीस प्रशासनाचे अधिकारी त्या जागेवर गेले. गावकऱ्यांच्या सोबत त्यांनी त्या घटनेची, स्थळाची माहिती घेतली आणि साधारणपणे एक तासाच्या आत त्या ठिकाणी त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्या आरोपीला उद्या कायद्याच्या चौकटीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपल्या त्या बालिकेचं पंचनामा वरिष्ठ पोलीस महिला अधिकाऱ्याच्या उपस्थितीत इन कॅमेरा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्या बालिकेचं पार्थिव शवविच्छेदन त्या ठिकाणी नाशिकला पाच तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचा प्राथमिक अहवाल मिळालेला आहे. 3 दिवसाची पोलीस कोठडी पहिल्या टप्प्यात मिळाली. या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या बालिकेचे काका, त्या गावाचे ग्रामस्थ स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटले. मुख्यमंत्री महोदयांच्याकडे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवली जावी, ज्येष्ठ विधितज्ञ वकील महोदय त्या ठिकाणी ही केस चालवण्याच्यासाठी देण्यात यावेत, अशा प्रकारची विनंती त्या बालिकेचे काका आणि त्या गावाच्या ग्रामस्थांनी प्रत्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्या ठिकाणी केलेली आहे. मंगळवारीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या गोष्टीला मान्यता दिलेली आहे. फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून आणि वरिष्ठ वकील देऊन लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होईल अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी दिले. फक्त मला एक गोष्ट, जरा पाठीमागे व्हा. मला एक गोष्ट, पोलीस अधिकारी वरिष्ठ कोण आलेले आहेत का?
डुक्कर साहेब, मला अपेक्षित होता की या ठिकाणी स्वतः SP साहेबांनी यायला पाहिजे होतं, परंतु ओ ताई, जरा शांत थांबा. कुठे बोलवा ना मग. आपल्या मालेगाव वकील संघाच्या माध्यमातून या केसच्या संदर्भामध्ये आरोपीची बाजू कोणीही मालेगावचा वकील घेणार नाही असा निर्णय त्या वकील संघाने केलेला आहे. उलट त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी काही 2 मिनिटं, त्या ठिकाणी सर्व वकील महोदय या ठिकाणी फिर्यादीच्या बाजूने कोर्टामध्ये त्या ठिकाणी उभे राहतील असा निर्णय आपल्या वकील संघाने केलेला आहे. एक गोष्ट पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. सर्व मालेगावकरांच्या एक गोष्ट मला निदर्शनास आणून द्यायची आहे. एवढ्या गंभीरतेने त्या बालिकेचा जीवनपट जर आपण बघितला, तिच्या जन्मापासून त्याच्या कुटुंबाची गोष्ट आणि ही घटना होण्याच्या 4 दिवस आधीचा त्या बालिकेचा जर व्हिडिओ ABCD शिकवताना त्या बालिकेचा हरवलेला फोटो आणि त्यानंतरचा त्या बालिकेचं ते काही दृश्य पाहून आलं, मला वाटतं की आपल्या प्रत्येकाची तळपायाची आग मस्तकाला भिडलेली आहे. आणि म्हणून इतक्या गांभीर्याने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, संपूर्ण महाराष्ट्राने या घटनेची दखल घेतली गेलेली असताना मला मालेगावकरांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, काल त्या आरोपीची पोलीस कोठडी संपत असताना आपले वरिष्ठ DYSP Baviskar यांनी पोलीस कोठडी न मागता त्या आरोपीसाठी मॅजिस्ट्रेट कस्टडी MC मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तुमचा धिक्कार करतो. एकीकडे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, संपूर्ण महाराष्ट्राची जनता त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण पाठपुरावा करतो आहोत आणि दुसरीकडे आपले DYSP त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतात. मला वाटतं की डोंगराळे आणि मालेगाव तालुक्याला बदनाम करण्याचं हे कुटील कारस्थान आहे. आणि म्हणून ज्या डीवायएसपीने हे कृत्य केलेलं आहे, कारण ही केस जेव्हा कोर्टात चालेल तेवढे पुरावे, पोलिसांचा रिपोर्ट याच्यावर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फास्ट ट्रॅक कोर्ट, वरिष्ठ वकील तज्ञ देण्याचा निर्णय केला आणि कोणाच्या सांगण्यावरून तो डीवायएसपी त्या ठिकाणी स्वतःहून कोर्टाच्या समोर मॅजिस्ट्रेट कस्टडी मागतो. म्हणजे तो आरोपी मॅजिस्ट्रेट कस्टडीत जाईल आणि पुढच्या टप्प्यामध्ये त्याला जामीन मागण्याचा अधिकार प्राप्त होईल. आणि म्हणून या गोष्टीचा मी निषेध करतो. मालेगावचे आपले सर्व वकील महोदय कोर्टामध्ये उपस्थित झाले. मी स्वतः ऍडिशनल SP Sandhu साहेबांशी संपर्क केला. त्यांना मी सांगितलं की अशा प्रकारचं चुकीचं काम त्या डीवायएसपीच्या माध्यमातून होत आहे आणि यामुळे आणखी संतापामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाट त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि मग तो एनसीआरचा रिपोर्ट त्या ठिकाणी बदलला गेला आणि त्या ठिकाणी पोलीस कोठडी मागितली गेली. मी सर्व वकील महोदयांचा आभार व्यक्त करतो, माननीय न्यायदेवतेचा आभार व्यक्त करतो.
एक गोष्ट कळत नाही, जेव्हा जेव्हा असे प्रकार घडतात तेव्हा तेव्हा अशा लोकांना वाचवण्यासाठी कोणी ना कोणी पुढं नक्कीच येतं. जोपर्यंत अशा प्रकारच्या अपराधामध्ये न्यायामध्ये बदल होत नाही तोपर्यंत हे कृत्य वारंवार घडत राहतील. त्यामुळं आता शासनाने कठोर निर्णय घ्यायला हवा. जेव्हा जेव्हा अशा घटना घडतील तेव्हा तेव्हा निकाल फक्त एक महिन्यातच द्यायला हवा, तरच असं विकृत कृत्य करणाऱ्या लोकांना सरकारचा आणि कायद्याचा धाक राहील. कारण की बऱ्याचशा विकृत लोकांना माहिती आहे, आपण जर असं काही कृत्य केलं आपल्याला जास्तीत जास्त जन्मठेपेची शिक्षा होते आणि त्यामुळे अशा मानसिकतेची लोक असे प्रकारचे कृत्य करत राहतील. आजही कोपर्डी प्रकरण असो किंवा साताऱ्यातील सासपाडे प्रकरण असो, या दोन्ही ठिकाणी आरोपींना अजूनही शिक्षा झालेली नाही. त्यामुळं आता सरकारने कायद्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे, तरच लोक शांत राहतील.